G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. CBSE आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.
विद्यार्थ्यांनो, तुम्ही करत असलेल्या संशोधनाचे मार्केटिंग करा. तुमचे संशोधन हे लोकांच्या उपयोगी आले पाहिजे. मनातील आयडियाचे रूपांतर व्यवसायात करा, असे मत प्रिस्टन पीक टेक्नॉलॉजीचे सर्वेसर्वा उद्योजक भाऊसाहेब जंजिरे यांनी व्यक्त केले. ते दादा पाटील महाविद्यालयाने आयोजित केलेल्या आयडिया आविष्कार संशोधन स्पर्धेच्या बक्षीस समारंभ कार्यक्रमामध्ये बोलत होते. विद्यार्थ्यांमधून उद्योजक व संशोधक निर्माण करण्याच्या दृष्टीने आयडियाचा आविष्कार हा कार्यक्रम रयत शिक्षण संस्थेच्या दादा पाटील महाविद्यालयामध्ये दादा पाटील महाविद्यालय, महात्मा गांधी विद्यालय व ज्युनियर कॉलेज व सौ सोनाबाई सोनमाळी कन्या विद्यालय, न्यू इंग्लिश स्कूल शिंदे, जगदंबा विद्यालय व junior college Rashin, new English school व junior college Chappadgaon, new English school Kombali, Dada Patil Vidyalaya Takli, new English school Alsunde या सर्व शाळातील विद्यार्थ्यांनी या ठिकाणी पार पाडला. पाहूया काय आहे आयडियाचा आविष्कार.
रयत शिक्षण संस्थेच्या दादा पाटील महाविद्यालयामध्ये या शैक्षणिक वर्षातील आयडियाचा आविष्कार हा जो उपक्रम आपण गेली 4 वर्ष अत्यंत यशस्वी पद्धतीनं राबवतो आहोत आणि 2025-26 मधील या उपक्रमाच्या निमित्तानं आज या ठिकाणी प्रमुख अतिथी म्हणून जे आम्हाला लाभले आणि एक अगदी अल्प काळातच त्यांनी आपले एक मनोगत व्यक्त करत असताना खूप गोष्टींना स्पर्श केला. खरं तर आजच्या कार्यक्रमाचं औचित्य, त्या कार्यक्रमाचं शीर्षक आणि त्या शीर्षकासाठी प्रमुख अतिथी हे एक अत्यंत असं वेगळं नातं आहे. कारण इनोव्हेशन, इन्व्हेन्शन आणि इन्क्युबेशन या तिन्हींचाही मिलाप या कर्जतच्या ज्या सुपुत्रामध्ये मला दिसला, जे आपल्या महाविद्यालयाचं एक वैभव आहे, इथले माजी विद्यार्थी आहे आणि पिंपळवाडीच्या त्यांच्या प्लांटला ज्यावेळी दांडे सर, मला वाटतं तुम्हीच होतात ना, आम्ही भेट दिलेली आणि त्यावेळी त्यांच्या त्या पिंपळवाडीच्या प्लांटमध्ये जादूगारांना आपल्या पोतडीतून एक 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 गोष्ट बाहेर काढावी त्या पद्धतीनं त्यांनी त्यांच्या ज्या काही आयडिया आहेत आणि त्या आयडियांचं प्रॉडक्टमध्ये रूपांतर करून त्याचं पुन्हा प्रत्यक्ष त्याला आपण व्यवहार मूल्य जे आहे ते व्यवहार मूल्य वाढवण्यासाठी ज्या माणसानं अविश्रांत परिश्रम केलेले आहे, त्या आयडियांना प्रत्यक्षात आणण्यासाठी प्रचंड कष्ट केलेले आहेत, मोठा संघर्ष केलेला आहे, सुरुवातीच्या काळात अपयशही आलेलं आहे, परंतु त्याच्यावर मात करून आज स्वतःचं एक वेगळं अस्तित्व, स्वतःची एक वेगळी ओळख ज्या व्यक्तीनं निर्माण केलेली आहे त्यांच्यासारखी अत्यंत पात्र असलेली व्यक्ती कोण असू शकेल असं मला या वर्षाच्या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून कुणाला बोलवायचं याचा विचार चालू असताना मनात आलं आणि मी तातडीनं त्यांना एक फोन केला. फोन करत असताना माझा दुहेरी हेतू होता, कारण बऱ्याचदा असं झालेलं आहे की दादा पाटील महाविद्यालय म्हणून आपण त्यांना हाक दिली का ते ताबडतोबीनं ओ देतात आणि मग त्यावेळी अशी एक चर्चा चाललेली होती. नुकतेच तनपुरे सर म्हणजे सुभाषराव तनपुरे आणि हे पण माझ्याकडे येऊन गेलेले होते आणि ते येऊन गेल्यानंतर मनात पहिलं नाव त्यांचं आल्याबरोबर मी संपर्क केला आणि म्हटलं आपल्याकडे अशा अशा पद्धतीचं दरवर्षी असतं, तुम्ही येऊन गेलेला आहात, तुम्हाला माहीत आहे. आणि त्यांच्या अत्यंत आवडीचा आणि आस्थेचा विषय असल्यामुळं तातडीनं त्यांनी माझा प्रस्ताव स्वीकारला आणि आत्ता इथं आल्यानंतर ते म्हटले की अहो उद्याचंही मला सांगितलं असतं तरी मी ह्या सगळ्याच्या पाठीशी उभं राहिलो असतो, कारण आजचं प्रायोजक पद त्यांना देत असताना अगोदर मी त्यांना तुम्हाला प्रमुख पाहुणे म्हणून यायचंच आहे, कारण या कार्यक्रमाला तुमच्यासारख्या व्यक्तींची खरी आवश्यकता आहे आणि याच्यासाठी आम्हाला काही एक सपोर्टची गरज आहे म्हणून त्यांनी संपूर्ण कार्यक्रमाचं प्रायोजक पद स्वतःकडे घेतलं. आणि आजचं हे सगळं स्वरूप पाहून उद्याचंही ज्यावेळी त्यांनी सुतोवाच त्यांच्या पुढे झालं ते मग तुम्ही सुरुवातीला हे सगळं बोलला असतात तर आपल्याला खूप चांगलं.
दादा पाटील महाविद्यालय कर्जत येथील आयडियाचा आविष्कार 2025-26 या कार्यक्रमानिमित्त आपल्याला लाभलेले आपल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, आपल्या सर्वांचे गुरुवर्य आणि विशेषतः त्यांच्यासाठी आपल्या कॉलेजमध्ये लाडके असं विशेषण नेहमीच लावलं जातं ते आपल्या कॉलेजचे प्राचार्य, या ठिकाणी मुद्दामून उपस्थित असणारे आमचे सर्व मित्र, निवृत्त PI काळेसाहेब, प्रकाशजी दांडे साहेब, माननीय प्राचार्य चौरे साहेब, माझे मार्गदर्शक गुरुवर्य श्री अनिल तोरडमल साहेब, सुभाषजी तनपुरे, प्राचार्य उढाणे सर, प्राचार्य गोरखे सर कोंबळी, सिनियर विभागाचे कोऑर्डिनेटर प्राध्यापक बदाने साहेब आणि ज्युनियर विभागाचे कोऑर्डिनेटर प्राध्यापक दुपडे साहेब, त्या व्यतिरिक्त अनेक शाळा महाविद्यालय या पंचकृषीमधील शाळा महाविद्यालयाचे जे शिक्षकवृंद, प्राचार्य आणि ज्यांच्यासाठी आपण या ठिकाणी जमलेलो आहोत ते विद्यार्थी मित्र आणि ज्यांचा आपण कौतुक करणार आहोत, ज्यांच्या पाठीवरती आपण इथे बक्षीस रूपाची किंवा अवॉर्ड रूपाची किंवा त्यांना काही ट्रॉफी देण्याचं काम जे आपण करणार आहोत, तिची थाप त्यांच्या पाठीवरती मारणार आहोत, असे आपले सर्वच विद्यार्थी बंधू भगिनींनो, खरं तर या कार्यक्रमाचं नावच एक आविष्कार आहे, आयडियाचा आविष्कार. म्हणजे आविष्कार हा मराठी शब्द आहे आणि आयडिया हा इंग्लिश शब्द आहे. म्हणजे तिथं जुगाड नाही, परंतु करेक्ट डोकं लावून तो कार्यक्रम केलेला आहे आणि कार्यक्रमाचं नाव ठेवलं आहे आयडियाचा आविष्कार. पण तो त्याचं नाव थोडं आयडियांचा आविष्कार असं असायला पाहिजे होतं असं मला वाटलं जेव्हा मी हॉलमध्ये गेलो. इतक्या वेगवेगळ्या प्रकारच्या आयडियाज तिथे बघायला मिळाल्या, इतक्या वेगवेगळ्या प्रकारचे कन्सेप्ट तिथे बघायला गेल्या. I am completely amazed out of that, sir. I do not have any other word rather than getting amazed by seeing the ideas of the students. One student was showing me that he can cure the patient who is mentally not well just by showing multiple videos. Like, I mean, it's really amazing thing. आणि ते पण दादा पाटील महाविद्यालयामध्ये शिकणारा एक विद्यार्थी असं काहीतरी दाखवू शकतो. आपल्याकडे भरपूर आविष्कार असतात, त्याचा प्लॅटफॉर्म आपल्याकडे नसतो, ते दाखवण्यासाठी आपल्याला जे प्लॅटफॉर्म लागतो तो नसतो. खरं तर मी माननीय प्राचार्य साहेबांना त्यांच्या संपूर्ण टीमचं मनापासून अभिनंदन आणि कौतुक करू इच्छितो. खरं कौतुक करण्या इतका मी त्यांचं कौतुक करण्या इतका मी मोठा नाही, परंतु नक्कीच अप्रिशिएशन करण्यासारखी ही गोष्ट आहे सर, की या ठिकाणच्या कॉलेजमध्ये तुम्ही अशा प्रकारचं प्लॅटफॉर्म मुलांना देताय. त्यांच्या मनामध्ये अशी भावना निर्माण होते की मला काहीतरी सुचतंय, ते मांडलं पाहिजे, नुसतं शब्दातच मांडायचं नाही तर ते मला प्रॅक्टिकली करून दाखवायचं आहे. मी बघितलं ऑर्डिनोमध्ये प्रोग्रामिंग करतात. याच्यापैकी ऑर्डिनो किती लोकांना माहीत आहे? हात वरती करा. Very good. मला वाटतं ते तीच मुलं आहेत ज्यांनी त्याच्यावरती काम केलेलं आहे. ऑर्डिनो एक कंट्रोलर आहे, म्हणजे हा जो मोबाईल आहे आपला, हा चालण्यासाठी याच्या आतमध्ये एक ब्रेन असतो. जसं आपण चालतो त्यासाठी आपल्याकडे एक ब्रेन आहे. आपला ब्रेन, आपलं मन जे अस्तित्वात नाही ते आपल्या ब्रेनला सांगतं की आता उठून उभा राहा, तुमचं नाव घेतलंय, तुम्ही भाषणाला उभा राहा किंवा तुम्ही मार्गदर्शन करा.
मग मला माझ्या कानाने मी ऐकलं, कान हे एक सेन्सर आहे आणि तो सेन्सर माझ्या ब्रेनला सांगतो की भाऊसाहेब जंजिरे असं नाव घेतलं गेलंय. मग ब्रेन म्हणतो की ओके, आता भाऊसाहेब जंजिरेला चालायचंय. मग माझ्या पायाला तो सूचना देतो की चालायला सुरुवात करा आणि मग डोळ्याला सूचना देतो की स्टेज कुठे बघा आणि तिकडे जाऊन उभा राहा. हे सगळं काम कोण करताय? माझा ब्रेन माझ्याकडून, माझ्या वेगवेगळ्या अवयवांकडून करून घेतोय. तसं तो ऑर्डिनो जो असा एक तो एक कंट्रोलर आहे. तो कंट्रोलर जनरली प्रोग्रामिंग जे करतात ते इंडस्ट्रीमध्ये 2-2, 3-3 वर्षाचा एक्सपिरियन्स ज्या लोकांना असतो ते त्याच्यावरती प्रोग्रामिंग करतात. ते प्रोग्रामिंग कशावरती करतात? त्याचे जे हात, पाय, डोळे, नाक, कान म्हणजे सेन्सर असतात. ते सेन्सर असतात. ते सेन्सरला कंट्रोल करायचं काम तो ऑर्डिनो करतो आणि त्याच्यामध्ये त्याला कमांड द्यायचं काम जे असतं ते सॉफ्टवेअर करतं. आता कम्प्युटरच्या बाबतीमध्ये बऱ्याच लोकांना माहिती, OS कोणाला माहिती? हात वरती करा. What is OS in computer? Yes, can you stand up and tell me what is OS?
Operating system.
Operating?
System.
Yes, operating system. Thank you very much. So can you give big hands to that girl? So that OS is the program of that Arduino. Sir, मी बघितलं ते पोरांनी प्रोग्राम लिहिलाय त्याचा. That's amazing. मला वाटतं जगदंबा विद्यालयाची ते मुलं आहेत राशींचे, त्यांनी तो प्रोग्राम लिहिलाय. तर आविष्कार किंवा सॉरी, मला काय म्हणायचं की संशोधन, idea, concept is very important in the life. How I tell you, Google काय होतं? आयडिया तिथे आयडियाचा आविष्कार झाला तिकडे. आज गुगलमुळे तुम्ही कुठल्याही वाडी वस्तीत जा, कुठल्या गल्लीत जा, कुठल्या देशात जा, कुठल्या डोंगरावरती जा आणि तिथं लिहा, फक्त तिथं कव्हरेज असलं पाहिजे, नेटवर्क असलं पाहिजे. आजकाल विदाउट मोबाईलचे पण गुगलचे ॲप आहेत जे डायरेक्ट सॅटेलाइटशी कनेक्टेड असतात. म्हणजे जे कम्युनिकेशन आपण मोबाईलवरती करतो ते आता वायरलेस झालेलं आहे. मग माझा फोन जर कव्हरेजमध्ये नसेल आणि माझ्याकडे तसा ॲप असेल तर मी डायरेक्ट सॅटेलाइट थ्रू माझ्या फोनमध्ये मला कम्युनिकेशन होतं. म्हणजे उदाहरणार्थ फ्लाईटमध्ये आता इंटरनेट आहे, आपल्याला माहीत असेल सगळ्यांना. पूर्वी फ्लाईटमध्ये बसल्या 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 सांगायचे की सगळ्यांनी आपापले mobile switch off करून ठेवावे, मोबाईल कोणीही उघडू नये. पण आता तिथं इंटरनेट चालू आहे का, तर ते कम्युनिकेट कोणावर करतायत, तर ते सॅटेलाइटशी कम्युनिकेट करतात. साधा छोटासा गुगलचा आविष्कार, छोटंसं संशोधन अख्खं जग बदलून टाकलं त्यांनी, अख्खं जग बदलून टाकलं. झोमॅटो किती लोकांना माहिती आहे यामध्ये? झोमॅटो कर्जतमध्ये नाही ना अजून झोमॅटो सर्व्हिस. झोमॅटो एक साधं संशोधन आहे. ते काय आहे, मला भूक लागली, आता आम्ही इथं दादा पाटील कॉलेजला हॉस्टेलला राहायचो, तर भूक लागली की काय घरी जायचं, भूक लागली की काय नाही तर डबाच घेऊन यायचा. तर आमच्या एक बारडगावचा, दगडी बारडगावचा एक मित्र असायचा, त्याची दुधाची बाटली 1 लिटरची, ते डबा बिबा सगळं ते रोज एसटीने त्याच्या घरचे पाठवायचे, तो इथं येऊन घ्यायचा. त्या घेण्यासाठी नंबर लागलेला, म्हणजे सोमवारी मी बस स्टँडला जायचं, मंगळवारी त्याने द्यायचं, बुधवारी तिसऱ्याने द्यायचं आणि ते घ्यायचं आणि मग खायचं. कधी कधी सकाळचं संध्याकाळी, सकाळचं दुसऱ्या दिवशी सकाळी पण खावं लागायचं. आता परिस्थिती काय माहिती, अहिल्यानगरसारख्या, त्यानंतर बारामती, पुणे अशा ज्या सिटी आहेत अशी या ठिकाणी तुम्हाला भूक लागली की ॲप ओपन करायचं, धडधड धडधड न्यायचं, काय पाहिजे ते टाकायचं आणि खायचं. काही विचारायला नको, घरातल्यांचं काही त्रास नाही, हेच खा तेच खा, उष्टच खा ठेवलं वगैरे काय नाही, एकदम फ्रीडम आणि ते जेवण आपल्याला मिळतं. झोमॅटो. इतके मोठे मोठे आविष्कार घडलेले आहेत आणि या आविष्कारामुळे, या संशोधनामुळे, या आयडियामुळे माणसाचं लाईफ हे बदलून जातं. एक आयडिया माणसाला काय बनवू शकते आणि कुठून कुठे घेऊन जाऊ शकते याची कल्पना तुम्ही न केलेली बरी. तुम्हाला माहीत असणार आहे की जेव्हा मोबाईल आयफोन जेव्हा लॉन्च झाला तेव्हा ॲपलचे स्टीव्ह जॉब हे डायरेक्टर होते, म्हणजे चेअरमन होते. त्यांनी जेव्हा तो ॲपल मोबाईलचं संशोधन केलं त्याच्यापूर्वी ते फक्त म्हणायचे connect the dots, connect the dots, म्हणजे काय जे मिसिंग आहे त्याचे डॉट्स कनेक्ट करा. आणि डॉट्स कनेक्ट करत कनेक्ट करत कनेक्ट करत he has developed a product that's Apple. संशोधन, ideas are very important, research is very important. तुम्हाला माहीत असेल आपल्या देशामध्ये पूर्वी, मी आत्ता मगाशी सरांशी बोलत होतो की जग, अख्खं जग पूर्वी जमिनीवरती आपली ताकद दाखवून आपली शक्ती दाखवायचं, म्हणजे त्याला हे म्हणतात की सॉइल पॉवर. ज्याच्याकडे जमीन जास्त, ज्याच्याकडे प्रांत जास्त, तो आपली ताकद दाखवायचा. त्यानंतर आलं की ज्याच्याकडे ऑइल जास्त, ज्या देशाकडे ऑइल जास्त त्याचं प्रभुत्व अख्ख्या जगावरती. त्यानंतर नॉलेज आलं, ज्याच्याकडे नॉलेज जास्त त्याचं प्रभुत्व जास्त. आणि त्यानंतर आलं ज्याच्याकडे बिझनेस कंट्रोल आहे त्याच्याकडे जगाचा कंट्रोल आहे. आणि म्हणूनच आपला ट्रम्प तात्या आता आपल्यावरती कंट्रोल करतात. तुम्हाला माहीत आहे, हो, तुम्हाला फाळके तात्याने ऐकलं नाही, ट्रम्प तात्या बोललो नाही. आपल्या ते ट्रम्प तात्या म्हणजे मला फाळके तात्या आठवतं, मी जिकडे असेल तिकडे. हो, आपल्या तालुक्यात तात्या म्हणजे आणि आपल्या कॉलेजसाठी तर ते नेहमीच मार्गदर्शक असतात. तर ते ट्रम्प तात्या आता रशियाचं तेल बाकीच्या देशांनी विकू नये आणि रशियाने ते युद्ध थांबावं, त्याच्या मागचा स्वार्थ त्यांचा आहे की मला मॅक्सेस.
विवेकानंद पुस्तकालय, शिक्षणाचा खरा आधार. ST stand समोर, कर्जत शहर. कर्जत शहरातील सर्वात जुने आणि विश्वासार्ह विवेकानंद पुस्तकालय. शिक्षणाशी निगडीत सर्व साहित्य आता एकाच छताखाली.
शालेय साहित्याची परिपूर्ण शृंखला, वह्या, पाठ्यपुस्तके, गाईड, स्कूल बॅग, पाण्याची बॉटल, नवनीत, क्लासमेट, सुंदरम व इतर नामांकित कंपन्यांच्या वह्या अतिशय स्वस्त दरात. स्पर्धा परीक्षांची तयारी आता अधिक सुलभ. MPSC, UPSC, police भरती, तलाठी, शिक्षक भरती व अन्य परीक्षांसाठी पुस्तकाचा समृद्ध संग्रह आमच्याकडे आहे. धार्मिक ग्रंथ व आध्यात्मिक वाचनासाठी खास विभाग आहे. ऑफिस स्टेशनरी आणि झेरॉक्स पेपर उपलब्ध. याशिवाय कोहिनूर, डायमंड, स्पार्क, रोजमेड, खतावण्या सर्व काही एकाच ठिकाणी, ते म्हणजे विवेकानंद. चला तर मग नवीन शैक्षणिक वर्षाची तयारी सुरू करा. सर्व शालेय साहित्य मिळवा एकाच ठिकाणी आणि तेही अत्यंत स्वस्त दरात. ST stand समोर कर्जत, विवेकानंद पुस्तकालय. एकदा भेट द्या आणि अनुभवा शिक्षण साहित्याची परिपूर्णता. विवेकानंद पुस्तकालय.